उलट टांगून मारणं असतं. आपल्याला हे उलट टांगून या विधानसभा निवडणुकीत गद्दाराला मारायचं शंभर टक्के. आणि आज दिनेश भाऊ परदेशी, भारतीय जनता पार्टीचे नेते, जे ज्यांच्या पत्नी व ते सातत्यानं पंधरा वीस वर्षापासून वैजापूर नगरपालिकेचे नगराध्यक्ष आहे, याच्या आधी त्यांनी विधानसभा लढलेली आहे. सुरुवातीला हे शिवसेनेतच होते, पुन्हा एकदा त्यांचा शिवसेना पक्षामध्ये प्रवेश होतोय. मी त्यांचं शिवसेनेमध्ये मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यांनाही सांगतो, ही शिवसेना वैजापूरची शिवसेना एकोणीसशे पंच्याऐंशी पासून एक कडवट शिवसैनिकाची, वाणी साहेबांनी नंतर ही आणखी ताकदीनं बांधली. आपल्या काळामध्ये प्रचंड विकास या ठिकाणी झाला. पंच्याण्णव ते दोन हजारला विकास झाला आणि दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस मध्ये सुद्धा या भागामध्ये अनेक सिंचनाचे प्रकल्प माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली पूर्ण झाले. मग हे प्रकल्प येणाऱ्या काळात पुढे न्यायचे आणि सगळ्यात महत्वाचं वैजापूरवरचा गद्दारीचा कलंक आपल्याला पुसायचा, म्हणून त्याच्यासाठी आपण सगळे सिद्ध होऊ एवढं सांगतो. आणि माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांना मी विनंती करतो की आपण या उपस्थित शिवसैनिकांना मार्गदर्शन करावं.
अरे चाळीस गद्दाराचं करायचं काय? अरे चाळीस गद्दाराचं करायचं काय?
सर्व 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 शिवसैनिकांच्या मातोश्रीमध्ये स्वागत करतोय. गेल्या आठवड्यामध्ये मी आपल्या इकडे येऊन गेलो होतो, आपल्यापैकी बरीच जण त्या सभेला सुद्धा होती. त्याच वेळेला खरं म्हणजे दिनेशजी तुम्ही प्रवेश करणार होता. आता हा उलटा प्रवास सुरू झालेला आहे. आजपर्यंत मी जे नेहमी सांगत आलो की तुम्ही भारतीय जनता पक्षातून आपल्याकडे आलात, भारतीय जनता पक्षाच्या कट्टर कार्यकर्त्यांना सांग, हा तुमच्यामध्ये सगळा भेसळीचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. तो भेसळीचा कार्यक्रम तुम्हाला मान्य आहे का? जे काही हिंदुत्वाच्या नावाखाली जे काही हिंदुत्वाच्या नावाखाली यांनी थोतांड माजवलेलं आहे, हे हिंदुत्व माझं नाही, माझं हिंदुत्व वेगळं आहे. काल परवाकडेच म्हणजे कालच महाराष्ट्राच्या बाहेरचे बाजार बुणगे नागपूरमध्ये येऊन गेले आणि आम्हाला खतम करण्याची भाषा करून गेले. आता ते भाषण मी पण ऐकलेलं नाहीये, पण हे जे बाजार बुणगे आहेत यांना महाराष्ट्र आपल्या टाचेखाली घ्यायचं आहे. त्यांना कल्पना नाहीये की हा महाराष्ट्र हा वीरांचा महाराष्ट्र आहे. हा आता जास्त काय बोलत नाही, कारण सभेला सुरुवात झाल्यानंतर मग आपल्या तोफा धडधडायला सुरुवात होतील. सगळंच आता बोललो तर मग सभेत काय बोलणार, पण आपल्याकडे बोलण्यासारखं खूप आहे. पण काल जे बाजार बुणगे हा शब्द मी मुद्दामून वापरतोय, कोण तो तुम्ही तुमच्या लक्षात आला असेल, मला वाटतं नागपूरला येऊन गेले, नागपूरला येऊन गेला हा बाजार बुणगा आणि आम्हाला खतम म्हणजे उद्धव ठाकरेंना खतम करा, पवार साहेबांना खतम करा, हिंमत असेल तर येऊन बघ, कोणाला महाराष्ट्र खतम करतो ते दाखवून देतो.
तर आज तुमच्यावरती एक महत्वाची जबाबदारी टाकतोय, कारण वैजापूर हा आपला मतदारसंघ. मी खास करून वाणी कुटुंबियांना धन्यवाद देतोय की वाणी साहेब आज आपल्यात नाही आहेत, पण वाणी साहेबांची निष्ठा घेऊन त्यांचं कुटुंब हे शिवसेनेसोबत राहिलेलं आहे, त्यांना मी खास धन्यवाद देतोय. आणि ज्या वाणी साहेबांनी एक मनाचा मोठेपणा दाखवला होता, गेल्या वेळेला सुद्धा मी वाणी साहेबांना आग्रह धरला होता की वाणी साहेब आपणच इथले हक्कदार आहात, आपणच इकडे उमेदवार म्हणून उभे राहा. मला म्हणाले की उद्धवजी आता खूप झाला, नवीन माणसांना पुढे आणू. आता त्यांना काय कल्पना की असा गद्दार निघेल, तर या गद्दारीला गाडून पुन्हा आपली निष्ठा, निष्ठेचा भगवा झेंडा हा वैजापूरवरती पुन्हा एकदा फडकावा, ही एक तुमच्याकडनं अपेक्षा करतो. नव्हे तशी तुमच्यावरती मी जबाबदारी देतो. पुन्हा एकदा निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये मला वाटतं वैजापूरला मी येईनच, पण वैजापूरच्या विजयाची जबाबदारी तुमच्यावरती देतो. सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.